सायबर क्राईम करून कोट्यावधी रुपयांचा मलिदा मिळत असल्याने आता गुन्हेगार नवनवीन युक्त्या शोधून नागरिकांची फसवणूक करत आहेत. याबाबत सतर्क राहण्याचं शासनाकडून सांगितलं जात असताना घरात एकट्या दुकट्या राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी सायबर क्राईमबाबत जागरूक राहावे यासाठी कोपरी पोलिसांनी विधायक उपक्रम राबविले आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या घरी जाऊन सायबर क्राईम गुन्हे कसे होतात आणि यापासून आपली फसवणूक होणार नाही या संदर्भात पोलीस सध्या प्रबोधन करत आहेत. एकट्या दुकट्या ज्येष्ठ नागरिकांच्या घरात घुसून लुबाडण्याच्या घटना घडत असतानाच ज्येष्ठ नागरिकांना सायबर क्राईमची फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सायबर क्राईमपासून ज्येष्ठ नागरिकांचे संरक्षण करण्यासाठी त्यांना सायबर जागरूकता वाढवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे कोपरी पोलिसांनी स्वतःच्या हद्दीत एकटे दुकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना सायबर गुन्हे कसे घडतात याविषयी जनजागृतीपर माहिती देण्यास सुरुवात केली असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक निशिकांत विश्वकार यांनी दिली आहे. तरुणांप्रमाणे ज्येष्ठांना सोशल मीडियाची भुरळ पडली आहे. दिवसागणिक इंटरनेटवर नवनवीन माहिती उपलब्ध होत आहे. त्यामुळे ही माहिती आत्मसात करण्याचा प्रयत्न काही ज्येष्ठ नागरिक उत्सुकतेपोटी करत असतात. मात्र ही उत्सुकता एखाद्या सायबर गुन्ह्याच्या फाशात अडकवण्याची त्यांना शक्यता असते. फसवणूक करणारे गुन्हेगार भावनिक डावपेच वापरतात. एखाद्या प्रिय व्यक्तीला धोका असल्याचं भासवणे इत्यादींच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना लुबाडण्याचा धोका सध्या वाढू लागला आहे.
हॅलो, माझं नाव भालचंद्र अनंत मयेकर. आज रोजी आमच्या घरी कोपरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी आमच्या घरी आले होते. आमच्या काही अडचणी आहेत. आम्ही शि आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत. आमच्या काय आम्ही घरी दोघंजणच असतो. आमच्या घरी काही प्रॉब्लेम आले म्हणजे क कधी कधी बाहेरून फोन येतात की तुमचा मुलगा अडचणीत आहे किंवा कोण तुमचे नातेवाईक अडचणीत आहेत की तुम्हा आमच्याकडे पैशाची मागणी करतात, असे खोटे फोन येतात. त्या संबंधी ते चौकशी क करण्यासाठी ते आले होते आमच्याकडे आणि हे वरच्यावर आमच्याकडे येऊन ज्येष्ठ नागरिकांची आमची चौकशी करतात.